नमस्कार. कवी मनाचा कट्टा अनंत अवसरे या चॅनलवरती पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. ही एक कविता लिहिलेली आहे ज्याचे नाव आहे कवीचे मन. आता कवीचे मन म्हणले की कधी समुद्रातून, कधी नदीकडे, नदीकडून आकाशाकडे, आकाशाकडून जंगलाकडे, जंगलाकडून पशुकडे, पशुकडून पक्ष्यांकडे, पक्ष्यांकडून पानांकडे असे सतत विहार करत असते आणि यातूनच जन्माला येते ती म्हणजे कविता. तर याचवरती एक लिखाण करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर कवितेचं नाव आहे कवीचे मन. ऐका. मनात झंकारते शब्दांचे पूर, मनात झंकारते शब्दांचे पूर, क्षणाक्षणाला उमटते नवे भावपूर. कधी पावसात चिंब भिजते कविता, कधी पावसात चिंब भिजते कविता, कधी एकांतात शोधते आपली वाट. सूर्यास्ताच्या रंगात मिसळतात भावना, सूर्यास्ताच्या रंगात मिसळतात भावना, रात्रभर जागून विणते कल्पनांची साखळी, जणू वेगवेगळ्या धाग्यांचीच ती कल्पना. कधी आयुष्याचे दुःख टिपते लेखणीतून, कधी आयुष्याचे दुःख टिपते लेखणीतून, कधी आनंदाने हसते एका चिमुकल्या रेषेच्या भेटेतून. कवीचे मन, कवीचे मन म्हणजे एक सागर खोल, कवीचे मन म्हणजे एक सागर खोल, जिथे विचारांची लाट असते, जिथे विचारांची लाट असते, अनंत वेगाने डोल, अनंत वेगाने डोल. कोणतेही बंधन नाही, कोणतेही बंधन नाही, कवीला कोणतेही बंधन नाही, कोणताही आरंभ नाही, कोणतेही बंधन नाही, कोणताही आरंभ नाही, फक्त अंतःकरणातले, फक्त अंतःकरणातले भाव हेच त्याचे बळ, हेच त्याचे बळ आणि हेच त्याचे अन्नपाणी, हेच त्याचे अन्नपाणी. धन्यवाद.